थोर समाज सुधारक आणि पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आदर्श घेऊन खामगाव शहरामध्ये सर्व सुविधांनी सुसज्ज अशा भव्य अभ्यासिकेचं निर्माण करण्यात आलंय. सावित्रीबाईंचं स्मरण पुढच्या पिढ्यांना देखील राहावं या उद्देशानं आमदार आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून निर्मित या भव्य शैक्षणिक संकुलाला क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिका असं नाव देण्यात आलं आहे. या इमारतीचे शिक्षक दिनी शिक्षकांच्या हस्ते भव्य इमारतीचं लोकार्पण करण्यात आलंय. विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक शिक्षण साधनं, आरामदायक असं फर्निचर, एकाग्रतेसाठी शांत आणि हवेशीर वातावरण, ई लायब्ररी, खुला रंगमंच तसेच ग्रंथालय आणि प्रशस्त प्रेक्षागृह, मुला-मुलींसाठी स्वतंत्र वाचन कक्ष, स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण तसेच साहित्य अशा सर्व विषयांची हजारो पुस्तके अशा सर्व शैक्षणिक सुविधांनी सज्ज हे शैक्षणिक संकुल सुमारे तीन कोटी पन्नास लक्ष रुपये खर्चून निर्माण करण्यात आलंय. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या संकल्पनेतून शहरामध्ये भव्य अभ्यासिका उघडण्यात आली आहे. ही अभ्यासिका संपूर्ण राज्यामध्ये नावारूपाला येईल असा विश्वास आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
खामगाव मतदारसंघ असेल किंवा BULDHANA जिल्हा असेल, या भागाची प्रमुख गरज जी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये पाहतो ती ही की त्यांना जेव्हा शिक्षण पाहिजे असते, जेव्हा त्यांना काही ज्ञानाचं अर्जन करायचं असते, तेव्हा त्यांना पुण्याला, मुंबईला, मोठ्या शहरांमध्ये पळावं लागते. आणि जेव्हा तिथे ते जातात तेव्हा स्पर्धा परीक्षांसाठी मोठ्या मोठ्या पैसे मागितले जातात क्लासेसमध्ये, तिथे ट्युशन्स नाही लावतायत, त्यांना मोठ्या शहरात राहायसाठी पैसे नसतात. आणि हे जेव्हा त्यांच्या डोळ्यात आम्ही पाहतो तेव्हा निश्चित आम्हाला ती भावना आम्ही जाणली. आणि स्वर्गीय भाऊसाहेबांची इच्छा होती, त्यांचं स्वप्न होतं की या तरुणांसाठी एक असं अद्ययावत दालन आपण उघडलं पाहिजे आणि ते स्वप्नपूर्ती आज होते. या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं आज लोकार्पण करताना खूप आनंद होतो आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत, त्या काही गोष्टींची सुविधा येणार चार सहा महिन्यांमध्ये आम्ही परिपूर्णतेने करू आणि संपूर्ण राज्यात नावारूपाला येईल असं एक ग्रंथालय ही अभ्यासिका आपल्याला नावारूपास येईल ह्या आम्हाला विश्वास आहे.
यामध्ये काही विद्यार्थ्यांना सेमिनार वगैरे दर हप्त्याला काही घेता येणार आहे?
निश्चित आम्ही ती व्यवस्था करतोय की दर दहा पंधरा दिवसांनी, एक दर हप्त्यानी या मुलांसाठी मार्गदर्शनपर सेमिनार, काही ट्रेनिंग चे जे हे असतात ते ट्रेनिंगचे लेक्चर्स, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये त्याचं प्लॅनिंग होईल आणि त्याचं सगळं माहितीपट इथे समोर लावल्या जाईल आणि विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही ते पोहोचवू.